वीस रुपयाचे हे ऑप्शन्स आहेत इथे. तीसला एक, पन्नासला दोन आहे. हे गजऱ्यांचं कलेक्शन आहे, तर पन्नास रुपयाला आहे, शंभर रुपयाला आहे. वाण देण्यासाठी हे खूप छान ऑप्शन आहे. पन्नासला आहे, डिस्काउंट मध्ये चाळीस रुपयाला. बोलली तसंच चाळीसला आणि जास्त क्वांटिटी पंचवीस रुपयाला. सर्वात छोटी आहे तीस रुपयाला, पन्नास रुपयाला एक आहे. हे नव्वद रुपयामध्ये सहा पीस आहेत. हे वन ट्वेंटीला सहा पीस आहेत. पन्नासची तीसला, सत्तर वाली चाळीसला, शंभर वाली साठ रुपयाला. जास्त अजून असं काम केलेलं आहे ह्यांच्यावरती. आता आपण आलो आहोत हळदी कुंकूचे वाण पाहण्यासाठी. तर आता आपण आहोत कबूतरखान्याच्या शेजारी आहे लाडू सम्राट. लाडू सम्राटच्या अगदीच अपोजिटला लेन आहे, तिकडे यांचा हा स्टॉल आहे. आपका नाम
मोहम्मद भाई.
और ये कितने टाइम चालू है?
सुबह साढ़े दस से रात नौ बजे तक रोज, सोमवार बंद.
रोज चालू रहता है? हा, हे रोज चालू, सोमवारी बंद असतं आणि सकाळी साडेनऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत चालू असतं यांचं स्टॉल. सुरुवात काय आहे आपण बघूया.
ये देखो, पंद्रह रुपये पीस है, पंद्रह रुपये.
अच्छा,
अच्छा जी, ये तीस रुपये है, पंद्रह वाले.
ये पंद्रह वाला है, ज्यादा लेंगे तो
ज़्यादा लगेगा तो आपको डिस्काउंट करके ट्वेंटी में पड़ेगा,
नहीं नहीं ये पंद्रह वाला ज्यादा लेंगे तो अच्छा, याची अशी सिंगल प्राइस पंधरा आहे, जास्त क्वांटिटी मध्ये दहा रुपयाला.
दस रुपये में, दस रुपये में.
आणि हे केळीचं पान
तीस रुपये का एक है, क्वान्टिटी लोगे तो बीस में पड़ेगा, बीस.
तीस रुपयाला आहे, जास्त क्वांटिटी मध्ये वीस रुपयाला देणार आहे.
ये भी बीस में पड़ेगा वही भाव में,
वीसला. वाव, सुंदर आहे ही प्लेट, मजबूत आहे.
बीस बीस रुपये.
वीस. अच्छा,
ये भी सब बीस में पड़ेगा आपको,
वीस रुपयाला आहेत हे. वीस रुपयाचे हे ऑप्शन्स आहेत इथे डिशचे. हे
ये तीस रुपये का भी बीस में पड़ेगा आपको क्वान्टिटी में.
अच्छा, खूप मजबूत आहे हे. तीस रुपयाचं आहे, क्वांटिटी मध्ये वीस रुपयाला देणार.
ये भी सब देखो, सब तीस वाले हैं, बीस बीस रुपये, बीस रुपये.
हा, अच्छा, ओ वाव, छान आहे डिझाईन. म्हणजे ह्या सर्वांची किंमत, आता हे जे दाखवले मी, ह्या सर्वांची किंमत आहे तीस रुपये. आपण जर वाणासाठी जास्त क्वांटिटी घेत असाल तर हे वीस रुपयाला देणार आहे. छान आहे ही प्लेट, मजबूत आहे. सिंगल चाळीस रुपयाला आहे, पण जर जास्त क्वांटिटी घेतली तर पंचवीस रुपयाला देणार आहेत. म्हणजे बऱ्यापैकी कमी करतायत प्राइस याची. हा, चाळीस ते ट्वेंटी फाय ला येणार.
ये भी सेम भाव में ट्वेंटी फाइव,
ओके, ही जरा साईजने मोठी डिश आहे, बघू शकता. आणि ही ओके, यांच्याकडे वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
सेम प्राइस.
सिंगल चाळीस आणि जास्त प्रमाणात घेतलं तर पंचवीस रुपये. खूप सुंदर डिश आहे, मजबूत पण आहे. सिंगल बोलली तसंच चाळीसला आणि जास्त क्वांटिटी पंचवीस रुपयाला. हा, अच्छा,
सौ रुपये का है, ये भी सौ वाला है, आपको डिस्काउंट करके सत्तर रुपये में,
हो, हे लहान मुलांना म्हणजे हे गिफ्टिंग साठी चांगलंच ऑप्शन आहे. लहान मुलांचे डिश आहे ते. सिंगल पीस शंभर रुपये आणि जास्त क्वांटिटी मध्ये सत्तर रुपयाला, पण हेवी आहे, खूप चांगली क्वालिटी चांगली आहे याची आणि सत्तर रुपयाला क्वांटिटी मध्ये चांगला ऑप्शन आहे. नैवेद्यासाठी केळीचं पान किती बोललात?
साठ रुपये सिंगल.
क्वान्टिटी लोगे तो
साठ रुपयाला सिंगल आहे आणि क्वांटिटी मध्ये पन्नास रुपयाला. ह्या मोठ्या प्लेट आहेत, छान आहेत क्वालिटीसाठी. सिंगल ही ऐंशी रुपयाला आहे आणि जास्त प्रमाणामध्ये साठ रुपयाला आहे. हे तर प्रॉपर आपलं ताटच आहे क्रॉकरीतलं. एकशे वीस रुपयाला सिंगल आहे आणि क्वांटिटी मध्ये ऐंशी रुपयाला आहे, पण खूप चांगले क्वालिटी आहे, डिझाईन सुंदर आहे. हे बघू शकता वन फिफ्टीला आहे आणि जास्त घेणार तर शंभर रुपयाला लावून देणार आहेत हे. तुमच्याकडे बघू शकता केळीच्या पानांमध्ये किती वेगवेगळ्या सायझेस आहेत, पाच प्रकारच्या सायझेस आहेत. सर्वात छोटी आहे तीस रुपयाला. ये ज्यादा लेंगे तो ओ ही पंधरा रुपयाला येणार आहे.
डिस्काउंट करके पंद्रह रुपये.
आणि त्याच्यावर मोठी साईज
पचास वाले है तीस में पड़ेगा.
पन्नासची तीसला आणि ही
सत्तर वाला चालीस,
सत्तर वाली चाळीसला. और ये बडा वाला हा ही कितीला?
शंभर वाले थे साठ रुपये,
शंभर वाली साठ रुपयाला जास्त क्वांटिटी मध्ये. आणि सर्वात मोठी
एकशे वीस वाले ऐंशी रुपये.
सर्वात मोठी एकशे वीस ला ऐंशी रुपयाला देणार आहेत जास्त क्वांटिटी मध्ये. बाउल सुद्धा आहे त्यांच्याकडे, वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत, सायझेस पण वेगळ्या वेगळ्या आहेत. हे जर तुम्ही सिंगल घेणार तर ऐंशी रुपयाला आणि जर क्वांटिटी घेणार तर पन्नास रुपयाला. तसेच छोटे बाउल सुद्धा आहेत, पन्नासला आहे, डिस्काउंट मध्ये चाळीस रुपयाला. हे नव्वद रुपयामध्ये सहा पीस आहेत. हे वन ट्वेंटीला सहा पीस आहेत केळीच्या पानाचे बाउल. म्हणजे थोडक्यात त्यांच्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारचे डिशेस, क्रॉकरीजच्या पद्धत आहेत, केळीची पानं आहेत, बाउल आहेत, जे आपल्याला आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि जास्त प्रमाणात मी बोलली तसंच की चांगला डिस्काउंट लावलाय त्यांनी, तर एकदा नक्की व्हिजिट करा. तसेच हे नाश्त्याचे प्लेट्स आहेत, सिंगल पीस आहे ऐंशी रुपयाला, लास्ट डिस्काउंट करून पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे आपल्याला. तसंच यांच्याकडे छोट्या बाउलचा पण सेट आहे, सहा पीस आहेत एकशे वीस रुपयाला. तर तुम्ही यांच्याकडे पाहिलं की बऱ्यापैकी डिझाईन्स आणि व्हरायटी आहेत आणि हे खूप जास्त प्रमाणात डिस्काउंट देत आहेत. जर तुम्ही जास्त क्वांटिटी घेत असाल तर, म्हणजे हळदी कुंकूच्या वाणासाठी आपण बारा पंधरा असे जर पीसेस घेतले तर बऱ्या प्रमाणात डिस्काउंट आहे. तर हळदी कुंकूच्या वाणासाठी आपण क्रॉकरीज पाहिली, तर आता हे खूप छान एक्सेसरीज आहेत, हेअर एक्सेसरीज आहेत, तर त्याही वाण देण्यासाठी खूप चांगलं ऑप्शन आहे. तर आपण बघूया त्यांच्या प्राइजेस वगैरे. दादा आपलं नाव?
समीर मयेकर. समीर सुद्धा मयेकर.
काय टायमिंग असतो आपल्या स्टॉलचा?
आपला तर सक स्टॉलचा कमी दहा वाजता स्टार्ट होतो, दहा साडेनऊ, रात्री दहा वाजेपर्यंत.
सकाळी दहा ते रात्री? अच्छा, आणि रोज चालू असतो?
रोज रोज रोज.
सोमवार बंद वगैरे नाही?
नाही, आपला नाही.
अच्छा, यांचा स्टॉल रोज चालू असतो, सकाळी दहा ते रात्री दहा असा पण म्हणजे बारा तास चालूच असतो. तुम्ही बघू शकता खूप सुंदर नाजूक असं काम केलेलं आहे ह्यांच्यावरती, युनिक आहे, देण्यासाठी छान वस्तू आहे ते. हेअर क्लिप्स आहेत, हे हेअर ब्रॉच आपण बोलू शकतो. तीस रुपयाला एक, पन्नासला दोन आहेत आणि त्या तीस रुपये मध्ये खूप ऑप्शन आहेत, म्हणजे माझ्या मते सात आठ प्रकारचे आहेत त्यांच्याकडे. बघू शकता खूप छान आहे हे बघा.
आपला जुडाचा ब्रॉच बोलतो आपण त्याला, त्याच्यामध्ये सुद्धा कलर आहेत. पन्नासला दोन, तीसला एक. हे बघा आर्टिफिशियल फुलं आहेत ही. हे सिंगल वीस रुपयाला आहे आणि पन्नासला तीन पीस येणार ह्याच्यामध्ये. त्याच्यातही व्हरायटी आहेत. हे बघा हे सर्व वीसला एक, पन्नासला तीन आहेत. हा हा सुद्धा ब्रॉच बघू शकता, पन्नासला एक आहे हे. आणि ह्याच्यामध्ये खूप डिझाईन आहेत.
रेट चालू ठेवा तिथून.
प्रत्येक डिझाईन जर तुम्ही बघाल तर वेगळी आहे.
पन्नास दोन आहेत हे.
हे बघा फिफ्टीला एक आहे हे. खूप सुंदर वेणी आहे. वाण देण्यासाठी हे खूप छान ऑप्शन आहे, कारण की हे बराच वेळ टिकतात सुद्धा वस्तू आणि खूप छान वाटतात आपल्याला ओकेजनली, खूप मस्त आहेत हे.
हे शंभर रुपये, शंभर.
ही आहे एक पन्नास रुपयाला, वेणीचा प्रकार आहे, पन्नास रुपयाला एक आहे.
आणि त्याचे पण बघा, जास्त वगैरे घेणार तर तुम्हाला कमी करून पण मिळेल.
त्याच्यामध्ये हा वेगवेगळ्या डिझाईन आहेत. मी या दोन डिझाईन दाखवते तुम्हाला. आणि दादा बोलले जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेतलात तर ते भाव सुद्धा कमी करणार आहेत त्याचे. अजून वेणीचा एक प्रकार आहे, तो पण बघूया, फिफ्टी वाला. हे बघा हे सगळं सुद्धा पन्नास रुपयाला आहेत. जेव्हा आपण फॅन्सी साडी वगैरे नेसतो त्याच्या ब्रॉच साठी हे आहेत, जसं की ह्या ट्रेडिशनल साठी आहेत फिफ्टी रुपीजला. त्याचप्रमाणे ह्या वेण्या सुद्धा आहेत, खूप छान छान डिझाईन आहे ते बघा. ह्या शंभर रुपयाला आहेत. हा एक पीस शंभर रुपयाला आहे आणि त्यांच्यामध्ये खूप सारे डिझाईन आहेत, म्हणजे तुम्ही अगदी भरपूर आहेत, कन्फ्युज व्हाल घेताना की कुठला घ्यावा. बघा किती छान कॉम्बिनेशन केलेलं आहे ह्याचं, फक्त शंभर रुपयामध्ये. आणि तसंच त्यांच्याकडे वेण्यांचं आपण कलेक्शन बघितलं, हे गजऱ्यांचं कलेक्शन आहे. गजरे सुद्धा खूप छान आहेत.
हे शंभर रुपये.
हे पन्नास रुपयाला एक आहे, कोणतंही घ्याल पन्नासला एक. आणि जर तुम्ही वाणासाठी घेत असाल जास्त क्वांटिटीमध्ये तर दादा प्राइस कमी करणार आहेत ह्याचे. हे सुद्धा आहे गजरे, हे तीसला एक, पन्नासला दोन आहे.
अगं तू हे कर ना असं.
हे बघा, हे तीस वीसला एक आहे, पन्नासला तीन आहे.
हे वीसला एक, पन्नासला तीन आहेत काटे.
हां, हे लहान साईज आहे.
हो
हे तीसला एक, पन्नासला दोन.
ओ तीसला एक, पन्नासला दोन. त्याच्यामध्ये बघा कलर ऑप्शन आहेत.
हो, कलर पण मिळतीलच आहे, ह्याच्यामध्ये कलर येतात. एक कलरचा बॉक्स पण.
हो अच्छा. आणि हे काय आहे?
हे पण गुलाब आहे. हा क्लिपवाला, हे नवीन पॅटर्न आला आहे आता.
ओ छान आहे काहीतरी एकदम मस्तच. हे बघा क्लिप आहे त्याला.
कितीला?
हे पण पन्नासला एक आहे.
हे कसं?
हे सगळे पन्नासला एक आहे, कोणते पण.
पन्नासला एक आहे. ओ हे हे जरा छान वर्क केलेलं फुल आहे, हे पन्नासला एक आहे. छान आहे, कलर कॉम्बिनेशन पण आहे याच्यामध्ये.
हो, कलर मिळतील, कलर पाहिजे तर कलर पण मिळेल.
ओके, तसंच त्यांच्याकडे वर्क वाले आंबोडा सुद्धा आहेत.
बारा कलर.
हे बघा सिंगल पीस आहे एकशे ऐंशी ला, ते थोडं कमी करून दीडशे मध्ये येणार आहे. त्याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत. हे बघा फुलांचं वर्क केलेलं आहे, वेगवेगळे आहेत. हे बघा वन फिफ्टी ला येणार हे.
हे बघा, ह्याच्यामध्ये हे
त्याचप्रमाणे हे सिंपल सुद्धा आहेत. हे एकशे वीस ला आहेत, अं, शंभरला मिळणार आपल्याला. हे बघा, तीन वेगवेगळ्या डिझाईन आहेत आणि ह्यांच्यामध्ये हे सुद्धा आहेत, सेम शंभर रुपयाला येणार, बघू शकता. आणि हा क्लिप वाला आहे, ज्यांना क्लिप ऑप्शन पण आहे, बघू शकता.
हाँ, वो तीस का एक, पचास का दो ले लो.
हा सुद्धा शंभरला मिळेल, एकशे वीस आहे, शंभरला मिळणार. वेणी आहे, हे कर्ली हेअर साठी आहेत, अं, एकशे ऐंशीचे दीडशेला येणार.
अशी कर्ली हेअर हे पाहिजे तर कर्ली हेअर
हा हा हे कसे आहेत?
हे पण एकशे दीडशे वाले आहेत, एकशे वीस शंभरला येणार लास्ट.
अच्छा, हे लास्ट लास्ट शंभर पर्यंत येईल.
हे शंभरला लास्ट.
हे ना क्लिप वाले आहेत, ह्यांच्यामध्ये सायझेस सुद्धा आहेत. हे कसं बोललात दादा?
हा हा येणार साडेतीनशे रुपयाला. त्याच्यामध्ये लहान येतो तो तीनशेला, त्याच्यापेक्षा लहान येतो अडीचशे.
अडीचशेला. ह्याच्यामध्ये तीन प्रकार आहेत, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे रुपयाप्रमाणे. हा साडेतीनशे रुपयाचा आहे. जसं सायझेस असेल तसे प्राइजेस आहेत.
तसं कमी करून मिळेल, कमी करून येणार, कमी करून.
अच्छा, म्हणजे ह्याच्यात सुद्धा भाव होतोय. हा पण क्लिपवाला आहे, शॉर्ट हेअर मध्ये अडीचशेला आहे, लास्ट लास्ट दोनशेला मिळून जाईल. हे पॅकेट आहे, सिंगल सिंगल आहे ते. हेअरला लावतात जेव्हा काही फंक्शन असेल तेव्हा. अं, दीडशे रुपयाचं एकशे वीस रुपयाला येणार पॅकेट. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या डिझाईन आहे ह्याच्यामध्ये सुद्धा. तर हे बघा, हे पण खूप छान आहेत, पन्नास रुपयाला एक आहे आणि खूप सारे कलर आहेत त्याच्यामध्ये, अं, एक दहा बारा कलर आहे त्याच्यामध्ये.
देखो, असे पाहिजे मॅडम.
तर हे तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये कमी होणार आहे प्राइस याची पण. तर वाण देण्यासाठी हेअर एक्सेसरीज हा सुद्धा खूप चांगला ऑप्शन आहे आणि ह्यांच्याकडे खूप सारे डिझाईन व्हरायटी आहेत आणि
भरपूर पब्लिक मिळते पण.
ओके, म्हणजे ह्यांच्याकडून भरपूर जण नेतात सुद्धा वाणासाठी या वस्तू. आणि मी प्रत्येकाची किंमत सांगितलीच आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही जास्त क्वांटिटी घेत आहे तर हे प्रत्येकाची प्राइस कमी करणार आहेत प्रत्येक वस्तूमध्ये, जे तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये हवं असेल तर. तर वाण देण्यासाठी हा एक ऑप्शन चांगला आहे, तर नक्कीच एकदा व्हिजिट करा.